शासनाच्या ऑनलाईन सेवा सुविधांमधील शर्ती अटीचे भंग करीत असलेल्यावर कार्यवाही करा. ऑनलाईन सेवा जिथे आहे तिथेच ठेवा, नाहीतर 26 जानेवारीला आंदोलन करण्याबाबत आज निवेदन सादर केले. पियुष चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली हे निवेदन जिल्हाधिकारी बुलढाणा व तहसीलदार खामगाव यांना देण्यात आले. तर हे निवेदन खामगाव तहसील येथील नायब तहसीलदार श्री शिरीष वसावे यांच्याकडे देण्यात आले. जिल्ह्यातील विशेषतः खामगाव तालुक्यातील ऑनलाईन सेवा केंद्र सरकारने शहरी भागासाठी GPSचे निकष लावत ऑनलाईन सेंटर उपलब्ध करून दिले आहेत. याच माध्यमातून ग्रामीण भागामध्ये सुद्धा असेच निकष लावण्यात येऊन ऑनलाईन केंद्र देण्यात आले आहे. यामध्ये शहरी भागासह ग्रामीण भागाकरिता जनतेच्या सुविधेकरिता उपलब्ध करून दिले आहे. परंतु यामध्ये ग्रामीण भागात या सेवेच्या सुविधा शालेय विद्यार्थी, महाविद्यालयीन विद्यार्थी, शेतकरी यासह जनतेला सुविधा उपलब्ध होत नसल्याने त्यांना खामगाव शहरामध्ये येऊन काम करून घ्यावे लागत आहे. यातून त्यांना आर्थिकसह मानसिक, शारीरिक त्रास होत आहे. ग्रामीण भागात दिलेली ही सेवा केंद्र अवैधरित्या आपल्या कार्यालयाच्या आशीर्वादाने की संमतीने खामगाव शहरामध्ये कार्यान्वित आहेत. या सेवा सुविधा ग्रामीण भागातील जनतेकरिता उपलब्ध होत नसल्याने या ऑनलाईन सेवा देणाऱ्या अशा सेवा केंद्रांवर तात्काळ कार्यवाही करीत त्यांना दिलेले ID रद्द करीत इतर बेरोजगारांना देण्यात यावी. खामगाव येथे अवैधरित्या चालू असलेल्या ऑनलाईन सेवा केंद्रांवर तात्काळ कार्यवाही करावी करिता ही तक्रार अर्ज उचित कार्यवाहीसाठी सादर करण्याचे नमूद केले आहे. या अत्यंत महत्त्वाच्या तक्रारीवर योग्य ती कार्यवाही न झाल्यास येत्या भारतीय गणतंत्र दिन 26 जानेवारी रोजी आपल्या कार्यालयासमोर आंदोलन करावे लागेल, याची जबाबदारी सुद्धा आपल्या कार्यालयाचीच राहील, असे निवेदनामध्ये म्हटले आहे. यावेळी पियुष चव्हाण यांच्यासह जगमीत सिंग सिद्धू, स्वप्नील धात्रक, शुभम माळवंदे, महेश गिरी, आदर्श सावदेकर आदी यावेळी उपस्थित होते.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.